परतवाडा चिखलदरा मार्गावर रंगोली लॉन्सजवळ चारचाकी वाहनाची दुचाकीला धडक, दुचाकी चालकाचा जाग्यावरच मृत्यू. आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्टला दुपारी एक वाजता परतवाडा चिखलदरा मार्गावर असलेल्या रंगोली लॉन्सजवळ एका चारचाकी वाहनाची दुचाकीला धडक लागून झालेल्या अपघातात दुचाकी चालकाचा मृत्यू झाला. नामदेव काकडे, वय पन्नास वर्षे, राहणार नरसाळा अशा अपघातात मृत्यू झालेल्या दुचाकी चालकाचे नाव आहे. दुचाकी चालक बर्डी या क्रेशरवर कामाकरिता जात असताना चारचाकी वाहनाने त्याला धडक देऊन अंदाजे दोनशे मीटरपर्यंत घासत नेले असल्याने जागेवरच त्याचा मृत्यू झाला. अपघात घडताच चारचाकी वाहनातील ड्रायव्हर मात्र घटनास्थळावर वाहन सोडून पळून गेला. परतवाडा पोलिसांचे पथक घटनास्थळावर पोहोचले असून मृतकाचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे पाठवून पुढील तपास परतवाडा पोलिसांकडून सुरू आहे.